भाजपमध्ये आपला प्रवेश निश्चित झालाय. आज काल काल पहाटे सुद्धा दिल्लीला आपली भेट झाली वरिष्ठांची.
माईक नीचे घे.
काय नेमकं अं, भावना आहेत आपल्या?
माननीय अध्यक्ष जे पी नड्डा भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय अध्यक्ष आहेत, त्यांची मी भेट घेतली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली. त्यानुसार भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश करणार आहे आणि येत्या एक पंधरा दिवसाच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे.
हो, नेमकं एक अशी चर्चा आहे की चंद्रपुरात मोदी आणि शहांच्या उपस्थितीत प्रचार सभा आहे, त्या सभेत तुमचा भाजप प्रवेश निश्चित झाल्याची चर्चा आहे.
चंद्रपूरच्या सभेत वगैरे माझा भाजप प्रवेश नाही, तर माझा भाजप प्रवेश हा दिल्लीला होणार आहे आणि दिल्लीला केंद्रीय नेतृत्वाने ज्या दिवशी मला तारीख मिळेल किंवा ज्या दिवशी ते मला बोलवणं येईल त्या दिवशी दिल्लीमध्ये माझा प्रवेश होईल.
तो कधीपासून प्रयत्न चाललेले होते आपले भाजपमध्ये येण्यासाठी?
भाऊ काय
भाजपमध्ये येण्यासाठी माझा प्रयत्न कधीही नव्हता, पण भारतीय जनता पार्टीमध्ये जे जुने कार्यकर्ते आहेत किंवा जुने नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करत असताना बऱ्याचदा चर्चेमधून हे असं होत होतं की तुम्ही भारतीय जनता पार्टीत असायला हवे होते, तुम्ही आले तर बरं होईल, अशा स्वरूपाची चर्चा काही वरिष्ठ पातळीमधल्या नेत्यांमध्ये आमची होती. आणि हे काही आजचं नव्हतं, फार चार सहा महिन्यापासूनच अशा स्वरूपाची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती आणि त्या दृष्टिकोनातनं माझी राजकीय परिस्थिती पाहिल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही असंही त्यांना मी विनंती केली होती आणि आत्ता त्यानुसार मी निर्णय घेतलेला आहे.
भाऊ काही अटी शर्ती काही भाऊ काही अटी शर्ती काही अं, अटी शर्ती काही ठेवल्यात का आपल्या?
हो, तुम्ही नाराज असल्यामुळेच भाजपमधनं तुम्ही राष्ट्रवादीत गेलेला होता.
कुठलीही अटी नाही, शर्त नाही, काहीही नाही. चल,
हो, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्हाला आमदारकी मिळाली होती, त्यानंतर असं काय झालं की नेमकं तुम्ही दोन अडीचच वर्षात तुम्ही परत भाजपा स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला?
तुम्ही नाराज असल्यामुळेच राष्ट्रवादीत गेले.
माझा निर्णय आहे तो. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीमध्ये
नाराज
हे बघा, भारतीय जनता पार्टी हे माझं घर आहे. या घराच्या पायाभरणीपासून तर पूर्ण होईपर्यंत मी भारतीय जनता पार्टीमध्ये योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळे घरामध्ये मी राहतच होतो. चाळीस बेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष मी या घरात राहत होतो. पण काही कारणासाठी नाराजीमुळे मी ह्याच्यातनं बाहेर पडलो आणि आता ती नाराजी कमी झालेली आहे, म्हणून माझ्या घरामध्येच मी परत येतो आहे. त्यामध्ये काही नवीन काही नाही ना.
तो असं म्हटलं होतं की सायंकाळ शरद पवार शरद पवारांनी सांगितलं की आज पवार साहेबांनी शरद पवार शरद पवारांनी संकटामध्ये आणि तुम्ही आज सभेत सांगताय.
संकट काळात त्यांनी मला हात दिला, मी त्यांचा ऋणी आहे. परंतु आता पक्षाचं महत्त्व परिस्थिती आहे, त्या परिस्थितीप्रमाणे माझ्या सदस्यांची चर्चा करण्याची आहे. त्यामुळे त्यांची त्यांनी अनुकूलता माझा निर्णय
विशेष मागणीची काही चर्चा झाली का आपली, म्हणजे इथले पण नेते?
चला आता उद्या उद्यासाठी काही ठेवा,
भाऊ, कोण कोण जाणार आहेत?
उद्यासाठी ठेवा त्याला, सगळं उद्यासाठी.
सोनिया ताई पण आहे का सोबत?
हो, ऑप्शन काय काय?
आता संपवा हा विषय, इथे संपला, चला.
हो, राज्यसभा.